सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे बारा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विजय आणि मंजुश्रीचं लग्न तर जमलं, ते पण कसं, तर तिचा छोटा मामा म्हणाला, माझी बहीण गरीब आहे, हातावर पोट आहे, हुंडा मिळणार नाही, मुलाला अजून नोकरी नाही, तुम्ही नोकरी लागल म्हणताय पण काय गॅरंटी आहे की नोकरी लागेल, त्यामुळं आमच्याकडून काहीही मिळणार नाही. आणि अजय म्हणाला, आम्हाला हुंड्याची अपेक्षा नाही, फक्त मुलगी आणि नारळ द्या. आमच्याकडे मुलाचं लग्न आम्ही दारातच करतो, कितीही गरिबी असू दे, मुलाचं लग्न आमच्याकडे दारात असतं किंवा कुठेही करा, पण मुलाकडे असतं. दुसरा मामा लगेच म्हणाला, मग येण्या जाण्याची वऱ्हाडाची वाट खर्चाची सुद्धा तुम्ही सोय द्या, कारण तुमचं गाव खूप लांब आहे, आम्हाला वाहन खर्च परवडणार नाही. अजय म्हणाला, ठीक आहे, ते सुद्धा मंजूर. एका साईडचं टेम्पोचं भाडं आम्ही देतो, दुसऱ्या साईडचं तुम्ही द्या. आणि पाच पाच भांडी, जो काही रीतरिवाज असेल ते तर द्यावंच लागणार होतं. मग मामा म्हणाले, आणि नवरा नवरीचे कपडे कसे काढणार? तर नवरीच्या साड्या वरपक्ष घेईल आणि नवरदेवाचे कपडे वधूपक्ष घेणार. आणि हे मंजूर झालं. बाकी कशाही कुठल्याही अटीशिवाय हे लग्न जमलं. आता अजय आणि विजय फक्त मुलगी हवी ती तेवढी पदरात पाडून घेण्यासाठी सगळ्या अटी मान्य करत होते. त्यामुळे मंजुश्रीची आई आणि भाऊ काहीच बोलत नव्हते, पण मामांना चेव चढला होता, कारण अशा वेळी मामा लोकांना थोडी डिमांड असते ना. तिला दोन मामा होते, त्या दोघांचे एकमेकांशी कसलंच पटत नव्हतं. आता त्यांच्या तिकडे मामानं कन्यादान करण्याची पद्धत होती, त्यामुळे एक मामा तिचं कन्यादान करणार होता आणि दुसरा मामा पाठीमागे उभा राहणार होता. मोठ्या बहिणीच्या लग्नात मोठ्या मामाची पाठीमागे उभा उभा राहण्याची बारी फिटली होती, त्यामुळे आता पाठीमागे बारका मामा उभा राहणार होता आणि कन्यादान मोठा मामा करणार होता. असं करून ते अल्टरनेट करून वाटून वाटून मा मान घेणार होते. मोठा मामा स्वभावानं गरीब होता आणि बोलायला मृदू अजयसारखा होता, पण लहान मामा व्यसनी आणि जुगारी होता. तोच आला होता अजय विजय सोबत. त्यामुळं माझ्यामुळं मंजुश्रीला इतकं चांगलं स्थळ मिळालं असं क्रेडिट तो स्वतःला घ्यायला बघत होता. पण आता ज्यानं विजयला बायकोची वाट दाखवली त्याच मामाचं आणि विजयचं आयुष्यभर पटलं नाही. याचं कारण पुढे हळूहळू कळेलच, कारण विजयराव आधीचेच तापट आणि जसं लग्न झालं, बायको मिळाली की मामाच्या आईला लावला घोडा. मग आता साखरपुडा तेवढा करून ठेवू म्हणजे मुलाला नोकरी लागेल आणि मग नोकरी लागल्यावर लग्न करू असं तिचा बारका मामा म्हणाला. आणि साखरपुडा आम्ही करू असं मंजुश्रीची आईच म्हणाली, कारण ती सुद्धा माणुसकीतलीच होती आणि सगळंच कसं मुलाकडे ढकलायचं, आपलीही मुलगी आहे, आपलंही कर्तव्य आहे की, असं ती म्हणाली.
नाहीतर तिचे मामे, सख्खे, चुलत सगळं अजय विजयकडे ढकलायला बघत होते. तरीही अजय होच म्हणाला असता, कारण त्यांनी कोणतीही अट घालू दे, मागं सरायचं नाही असं अजय विजयनं ठरवलं होतं. आणि त्यामुळे यांना लग्नाची जास्त गरज आहे असं मामांना वाटत होतं. आणि जास्त चांगुलपणासुद्धा काही कामाचा नसतो असं अजय विजयला वाटायला लागलं. मग आता मंजुश्रीच्या घरी साखरपुडा होणार होता. तो तिची आई करून देणार होती. पण मंजुश्रीला नाराज पाहून आई तिच्याकडे बघून हवालदिल व्हायची. आता तिलाही वाटायचं, मुलगी इतकी सुंदर आहे, हुशार आहे आणि तिच्या मनासारखं नाही झालं तर काय करायचं? आणि आता जे शेजारी पाजारी मुलगी किती दिवस ठेवशील, पटकन लग्न करून टाक, शाळा शिकून काय उपयोग असं म्हणायचे, तेच नातेवाईक आणि शेजारी आत्ता म्हणायचे, मुलगी इतकी हुशार आणि दिसायला इतकी सुंदर आहे, आणखीन थांबला तर खरं नोकरीवालं स्थळ भेटेल, याला नोकरी लागेल की नाही काय गॅरंटी, त्यात दिसायला सुद्धा मुलगा थोडा डाऊनच आहे मंजुश्रीच्या तुलनेत. पण आता त्यावेळी मंजुश्रीने आणि तिच्या आईने सुद्धा मुलाच्या दिसण्याचा जास्त विचार केला नव्हता. ठीकठाक होता, जसे पुरुष असावा तसा होता दिसायला. पण त्यावेळी ना मंजुश्रीला गोविंदा फार आवडायचा. म्हणजे तो खूप छान दिसतो म्हणून नाही, तर तो पोट धरून हसवतो त्याच्या पिक्चरमधून मधून आव म्हणून आवडायचा. मग तिलाही वाटायचं की आपल्याला दिसायला किंवा त्याच्यासारखा हसवणारा असाच नवरा असावा. मग मंजुश्रीचा नाराज चेहरा पाहून तिला तिची आई सारखी विचारायची, मंजुश्री तुला मुलगा पसंत नाही का गं? हाच प्रश्न ती दिवसातून दहा वेळा विचारायची. कारण मंजुश्रीला तिच्या मनाविरुद्ध किंवा जबरदस्ती तिच्याकडून करून घेतलेलं एखादी गोष्ट आवडत नव्हती. तसं झालं तर तिची खूप चिडचिड व्हायची. आणि विजय तर त्याच्याच मनासारखं करायचा आणि त्याच्या मनासारखं नाही झालं की तो चिडचिड करायचा. आता छत्तीस गुणी म्हणजे एक ना एक गुण त्यांचा जुळणाराच होता, तोही तंतोतंत. त्यात त्यांची पत्रिका बघून ब्राह्मणानं गण सांगितले होते, ते म्हणजे एक उंदीर आणि एक मांजर. मांजर म्हणजे टॉम अँड जेरी. आणि नुसते टॉम अँड जेरी होते ते दोघेही तन्वी अर्जुनमधले. आणि तिथूनच तन्वी अर्जुन स्टोरीचा जन्म झाला बरं का. मग आता यातला नक्की उंदीर कोण आणि मांजर कोण हे अजून कळलं नाही. दोघेही सेम टू सेम आहेत. आणि मग या दोघांचा संसार कसा होईल याचं कोडं आईला पडायचं. मंजुश्री तर नाराजच होती आणि लग्न होऊन सुद्धा ती अशीच राहिली, हसली नाही तर म्हणून आई सारखी तळ्यात मळ्यात करायची. त्यात तिचे भाऊसुद्धा तिला सतत प्रेशराईज करायचे. त्यामुळे आणि तिचे वडील स्वभावानं साधारण होते, त्यामुळे आईचा सगळा संसार भावाच्या मदतीनं केला होता. सगळा पैसा तिचा असायचा, पण भावांचं पाठबळ असायचं तिला. भावांना पुढं घालूनच ती सगळं करायची आणि सगळे निर्णय घ्यायची. आणि आत्ताही या लग्नात तिनं पुढं घातलं होतं भावांना. त्यामुळे मंजुश्रीच्या मामांना डिमांड आली होती. मग मंजुश्री म्हणाली, मी अजून नीट बघितलंच कुठे, बघितल्यावर सांगते मुलगा कसा आहे ते. आणि आई म्हणाली, अगं सुपारी फुटली म्हणजे आता काय करायचं? आता बघून तुला पसंत न पडून उपयोग नाही. आधीच एक तुझं लग्न मोडलं आहे ना, आणि पुन्हा तू अशीच करायला लागलीस तर लोक काय म्हणतील? पण मंजुश्री म्हणाली, मी लग्न करायला नको म्हणाले का? पण मला बघू दे ना एकदा मुलगा, किंवा त्याचा फोटो तरी हवा. माझा फोटो नाही त्याच्याकडे आणि त्याचाही फोटो नाही माझ्याकडे. मग तिची आई म्हणाली, बरं ठीक आहे, पण तरी पण मला असं वाटतं की तू सुपारी फोडायच्या अगोदरच का म्हणाली नाहीस की मला पुन्हा एकदा नवरदेव बघायचा आहे? मग तेव्हा नकार तरी देता आला असता ना आपल्याला. आता सुपारी फुटून पण तुला बघायचंच आहे नीट आहे होय नीट नवरदेव, तर समोरचे काय म्हणतील? आणि आता पुन्हा नवरदेवाला बघून तू काय घोळ घालतीस काय बाई? मंजुश्री हट्ट करून म्हणाली, आई मी लग्नाला नकार नाही देणार, पण मला बघायचा आहे मुलगा माझ्या समाधानासाठी. आता आईच्या मनात होतं तिची नाजूक सुकुमार अठरा वर्षाची मंजुश्री आणि तीस वर्षाचा विजय यांचा जोडा यायचा आणि आईसुद्धा मनातल्या मनात नाराजच राहायची. नाही म्हटलं तरी त्यांच्या वयाचं अंतर दिसून यायचं. मग मंजुश्रीनं आईला तिची इच्छा सांगितली आणि आईनं भावाला सांगितलं आणि भावानं अजयला सांगितलं. मग पुन्हा एकदा अजयनं विजयला सांगितलं आणि त्याला बोलवून घेतला. आणि मुलीला पुन्हा एकदा नवरदेव बघायचा आहे हे ऐकून विजयला स्वतःवरच शंका यायला लागली. ती मला नकार देईल का हो भाऊ? घाई गडबडीत तिने मला बघितलं असेल का? भाऊ म्हणाले, अरे तिने तुला फक्त तिथेच बघितलं शेताच्या बाहेर. तुझ्यासोबत तिचं जमेल असं तिला कुठं माहीत होतं? त्यामुळे तुला निरखून बघायचं असेल तिला. आणि मग तू एकदा चल तरी, असं आता अजय म्हणाला. आणि मग आता विजय जरा जास्तच तयारी करून आला, कारण आता वधू पक्ष वर पक्षाचं सांगून बोलून निरीक्षण करणार होतं. आणि मग त्यांचा चुलता आणि ते दोघे असे तिघेजण आले. यावेळी मात्र मंजुश्री चांगला ड्रेसवर होती आणि जशी तिची सुपारी फुटली होती तसं तिच्या आईनं तिला कामाला लावलीच नव्हती. पोरगी आता शिकायला बाहेर जाणार, सासरी जाणार आणि तिच्याकडून किती कामं करून घ्यायची असं वाटून तिने तिला घरी ठेवलं. त्यामुळे तिचा रंग उजळलेला होता, शरीरानं मात्र तशीच होती भक्कम. आणि अजय विजय त्या छोट्याशा जागेत बसले आणि मंजुश्री थोडी पलीकडे बसली आईच्या बाजूला. विजयला उन्हाळ्याचा त्रास असायचा, त्यामुळे त्याच्या पायात अंगठ्यामध्ये तांब्याची रिंग होती आणि मांडी घालून विजय बसला तसं अजयचं लक्ष त्या रिंगवर गेलं. अजयने विजयला खुणावलं आणि ती रिंग काढायला लावली. विजयने त्या हातानेच खालच्या खाली काढली रिंग आणि पटकन कुणालाही दिसू न देता वरच्या खिशात टाकली. आणि हे जर बघितलं असतं ना मंजुश्रीने तर तिला काय वाटलं असतं? मुलगा डोंबारी आहे की पारधी आहे की काय, काही पण घालतं पायात.
आता नाही म्हटलं तरी विजयला थोडंसं दडपणच आलं होतं, कारण मंजुश्री खूपच गंभीर चेहऱ्यानं समोर बसली होती. बोर्डाच्या पेपरला टेन्शन आलं नव्हतं इतकं टेन्शन आता विजयला आलं होतं. आणि आता मात्र तिने त्याला पसंत करावं, मी तिला आवडावं असं त्याची अपेक्षा होती. आधी कसा नको म्हणत होता, काळीच आहे, मार्क पडणार नाहीत, आणि तिला टाळत होता. आणि आता मात्र त्याला अशी अपेक्षा होती आणि केवळ मार्क चांगले आहेत म्हणून तो माझ्याशी लग्न करतोय हे मंजुश्रीच्या डोक्यात बसलं बहुतेक. तो शहरात राहत होता, खूप सगळी स्थळं पाहिली होती, लग्न कशी जमतात, कशी मोडतात, त्याची कारणं काय असतात हे सगळं त्याला माहीत होतं. काही काही ठिकाणी तर पहिल्या रात्री नवरदेवाने चांगला परफॉर्मन्स केला नाही म्हणून सुद्धा बायको सोडून गेली असंही त्यानं ऐकलं होतं. आणि अशी रोज कोणत्या ना कोणत्या कारणाने लग्न मोडतात. मग इथे तर आपली फक्त सुपारी फुटली होती आणि हिच्या जर मनात मी नसेल, तिला पसंत पडलो नाही तर लग्न मोडायला वेळ लागणार नाही. त्यात तिचा आधीच एक साखरपुडा मोडलाय म्हणजे काय बघायलाच नको. साखरपुडे मोडण्याची प्रॅक्टिस आहे त्यांना असं विजयला वाटायचं. आणि तो असा तिरका विचार करायचा. अजय मात्र तिच्या आईसोबत गप्पा मारत होता आणि आता मंजुश्रीने त्यानं ती अंगठ्यातली रिंग काढून घेतल्यानंतर त्याच्याकडे पाहिलं, फक्त पायाकडे, चेहऱ्याकडे पाहण्याचा जास्त प्रयत्न केला नाही. आणि तिची आई म्हणाली, साखरपुडा करण्यापेक्षा लग्न केलं असतं तर बरं झालं असतं, म्हणजे मला टेन्शन नको ना. आता त्या माऊलीला आधी वाटायचं की एक साखरपुडा मोडलाय आणि पुन्हा दुसरा साखरपुडा करून वर्षभर थांबत बसायचं आणि मध्येच काही झालं तर, त्यापेक्षा लग्न केलेलं बरं. आणि नुसता साखरपुडा झाला की लगेच मुलगी कशी पाठवायची विजयसोबत इकडे तिकडे, ती फिरणार होती ॲडमिशनसाठी, डी एडसाठी, नाही म्हटलं तरी ते भेटणार बोलणार आणि पुढे आणखीन काही झालं दोघात तर, आणि तेही लग्नाच्या आधीच, आणि मग लग्नच नाही झालं तर, कारण लग्न होईपर्यंत बरंच काय काय घडून जातं. त्यापेक्षा लग्न करून एकदाची गाठ मारली की ते नवरा बायको तिकडे काही का करेना असं तिला वाटायचं. पण साखरपुडा झाला की लग्नाच्या आधीच मुलगी नवरदेवासोबत फिरते हे ऐकून लोक किती नावं ठेवतील. आणि अजयच्या अगोदर आता इथे विजयच म्हणाला, नाही नाही, लग्न एका वर्षानंतर पुढच्या मेमध्येच होईल. लग्न झाल्यावर मुली शिकत नाहीत आणि मला नोकरीसुद्धा नाही अजून लागली. आता विजयला नोकरी लागल्यावरच लग्न करायचा हा एक हट्ट होता बरं का त्याचा. आणि आत्ता मरा. मंजुश्रीने हे त्याचं वाक्य ऐकलं आणि तो तिथेच तिच्या डोक्यात गेला. लग्न झाल्यावर मुली शिकत नाहीत म्हणजे? इतक्या कठीण परिस्थितीत ती शिकली. अक्षरशः ती चुलीपुढं भाकरी थापायची आणि निबंधाची इंग्लिशची वही बाजूला ठेवायची. एक भाकरी चुलीला, एक भाकरी तव्यात, एक भाकरी परातीत अशी तजवीज करून ठेवायची आणि पळत पळत यायची आणि निबंधाच्या दोन ओळी वाचून तोंडपाठ करत करत पुन्हा चुलीपुढे जाऊन बसायची. ओटा झाडताना, फरशी पुसताना, म्हशीचं शेण काढताना सतत तोंडामध्ये तिच्या इंग्लिशचे निबंध असायचे आणि कविता असायच्या.
अगदी कुठल्या पानावर कोणता प्रश्न आहे, कितव्या ओळीतला प्रश्न आहे हे सुद्धा तिला माहीत असायचं. इतकी ती जीवाचं रान करून अभ्यास करत होती. आणि लग्न होऊन असा काय फरक पडणार होता तिच्या अभ्यासात? आणि त्यानं माझ्या शिक्षणावर, माझ्या हुशारीवर शंका घेतली असं मंजुश्रीला वाटलं आणि त्याला तिचा राग आला. आणि इथेच विजय सरांनी मंजुश्री मॅडमसोबत पंगा घेतला, तो सुद्धा पहिला रॉयल पंगा. आणि अजय तेच बोलला पण वेगळ्या भाषेत म्हणाला, मामी थोडासा पैसा आमच्याकडे नाही आत्ता, भरपूर कामं केलीत ना, घरही बांधलं, जमीन डेव्हलपमेंट केली, नुकतंच सगळं केलंय, त्यामुळं एक वर्ष थांबूया. आता आईचाही नाईलाज झाला आणि मग ठीक आहे तुम्ही म्हणाल तसं, लग्न पुढच्या उन्हाळ्यात करू, शेवटी तुम्हीच लग्न करणार आहात असं ती म्हणाली. आणि मंजुश्री रागात उठून गेली आणि विजयला जेलरच्या नजरेतून नजरकैदेतून सुटल्यासारखं झालं. पण आत्ताही तिची छाती बघायला मिळाली नाही, कारण तिने दोन्हीकडे दोन्ही खांद्यावर पिना लावल्या होत्या. अख्खीच्या अख्खी दोन मीटरची ओढणी टाकून पूर्ण पायाच्या अंगठ्यापर्यंत स्वतःला झाकून घेतलं होतं. आणि का कुणास ठाऊक त्यानं तिला बघावं असं तिला वाटत नव्हतं. पुरुषाच्या समोर उभा राहिल्यावर त्याची नजर कुठे असते हे तिला बरोबर माहीत होतं. मग तिच्या आईनं हिरव्या मुगाची आमटी केली होती आणि भाकरी केल्या होत्या. आई म्हणाली, म्हणजे ताटं देतीस का? आणि मंजुश्री म्हणाली, तुझी तू दे, मी नाही आता त्यांना जाणार त्याच्या पुढे. आणि आई पुन्हा घाबरली आणि म्हणाली, म्हणजे अगं तू लग्न तरी करशील ना? आणि मंजुश्री रागात म्हणाली, तुला म्हटलं ना मी लग्न करणार करणार करणार, तू टेन्शन घेऊ नकोस, तुला मला खपवायचीच आहे ना इथून. मग आई बिचारी गप्प बसली. आता हिच्या रागापुढे कोणी काय बोलणार. विजयनं ताटात वाकून पाहिलं तर पत्र्याला असणाऱ्या छिद्रातून येणारा सूर्यप्रकाश त्या आमटीत पडत होता आणि विजयला ती भाजी खाऊ वाटत नव्हती. खूप पातळ आमटी होती ती, नुसतं पाणी होतं चटणी मिठाचं असं म्हणायला हरकत नाही. विजय इतका चोखंदळ होता खाण्याच्या बाबतीत की, आणि त्याच्या आईचा स्वयंपाकही छान असायचा, पण एक तर तो त्याच्या मनाविरुद्ध भाजीसुद्धा खात नव्हता. पण इथे कसं तरी खाल्लं. आता बायको पाहिजे म्हटल्यावर एवढं तरी केलंच पाहिजे की. आता एकही शब्द ते एकमेकांशी बोलली नाहीत. बोलायची काय गरज होती नव्हती ना असं मंजुश्रीला वाटलं. तिला फक्त त्याला बघायचा होता. पण तिने तिरका पाहिला थोडासा, तेही जास्त करून त्याचा गुडघा आणि पायच पाह बघितला. आणि ते दोघे निघून गेले. पण जाताना विजय म्हणाला, मुलीचा फोटो मिळेल का नातेवाईकांना आणि मित्रांना दाखवायला? मग फोटो देताना मंजुश्री आईला म्हणाली, त्यांचाही फोटो मागून घे, आपल्या नातेवाईकांना नको का दाखवायला? मग त्याचे दोन फोटोसुद्धा ठेवून गेले ते. आणि मंजुश्रीचा एक हिरव्या हिरव्या साडीतला बारावीत काढलेला फोटो नेला. आणि विजय म्हणाला, भाऊ मारक्या म्हशीसारखी वाटली का हो मुलगी? अहो कशी तंबून बसली होती बघितलं का? अजय म्हणाला, तुला मार्कांची देणं घेणं आहे ना, मग मुलगी कशीही असू दे, आता गप्प बस. विजय म्हणाला, आता गप्पच आहे, मी आपलं बोललो नुसता. मग त्याचा चुलता म्हणाला, आणि मुलगी चांगली आहे की रे विजय, पण तू काळी आहे म्हणाला होतास, पण कलर चांगला आहे तिचा आणि दिसायला पण सुंदर आहे, आणि तुला सांगतो आपल्या अख्ख्या वस्तीवर असली मुलगी नाही. आणि विजयचा जीव थोडा भांड्यात पडला. खेडेगावात राहूनही तिचा रंग छान होता, मग शहरात गेल्यावर तर बघायलाच नको, नुसती नटीसारखी दिसणार होती असं त्याला वाटलं. मग पुन्हा तिची आई म्हणाली, कसा वाटला तुला मुलगा? आणि मंजुश्री म्हणाली, मी अजूनही त्याला नीट बघितलं नाही. आता तिची आई पुन्हा हवालदिल झाली आणि म्हणाली, ए बाई, तुला लग्न करायचे की नाही ते एकदाच सांग, अशी गप्प गप्प राहू नको. हे तुझे लग्न टाळण्याचे बहाणे आहेत का? मंजुश्री म्हणाली, आता ठरवले ना तू तर असू दे, मी फोटो बघते. तिची आई म्हणाली, अगं पण तू खुश नसेल तर काय उपयोग? मंजुश्री म्हणाली, तुम्ही ठरवले ना मग माझी हरकत नाही, पण मुलाच्या मिशा जड आहेत, असं तिच्या फोटोकडे बघून म्हणाली. मग त्या फोटोकडे मंजुश्री एकांतात असताना सतत बघत बसायची, तेही वेगवेगळ्या अँगलनं, डावीकडून, उजवीकडून, वरून, खालून, झोपून, सगळ्या अँगलनं मुलाला बघायची. पण तो काही तिच्या पसंतीस उतरत नव्हता आणि मनात भरत नव्हता. आणि त्याचाही चेहरा फोटोत तिला मगरूर वाटायचा, गाल फुगलेले वाटायचे. आणि झालं या टॉम अँड जेरीचं इथंच सुरू. ती त्याला मारख्या म्हशीसारखी वाटली आणि याचा चेहरा तिला मगरूर वाटला आणि ती पुन्हा नाराज व्हायची. आता तिने वाचण्याच्या पुस्तकातच त्याचा फोटो ठेवला होता आणि ध्यान आलं की हळूच फोटो काढायची आणि वेगवेगळ्या अँगलनं बघायची. मग बघता बघता साखरपुड्याचा दिवसही ठरला आणि विजय पुन्हा त्याच्या कर्मभूमीत गेला. पण अजय मात्र सतत मंजुश्रीच्या भावाच्या कॉन्टॅक्टमध्ये असायचा. मग विजयने त्याच्या मित्रांना, नातेवाईकांना मुलीचा फोटो दाखवला आणि सगळे म्हणाले, वा वा, जितकी तू वाट बघितली ना तितकीच तुझी बायको सुंदर आहे बरं का. आणि तिच्या वयावरून तर वाट वाटत होतं की एकदम कोवळी काकडी, केळीचा नाजूक कोंब. आणि आता विजय तिचा फोटो जवळ घेऊन झोपायला लागला. फोटोतूनच तो तिच्याशी बोलायला लागला. त्याचे जाड मिशा असलेले ओठ फोटोतच तिच्या ओठांवर टेकवायला लागला आणि मंजुश्रीची स्वप्न बघायला लागला. आणि मंजुश्रीनं त्याचा फोटो बघायचाच बंद केला, कारण किती पण बघितलं तरी आणि कोणत्या पण अँगलनं बघितलं तरी त्याचा मगरूर चेहरा काही बदलत नव्हता. जरा म्हणून स्माईल नव्हती माणसाच्या चेहऱ्यावर. मग विजय उद्या साखरपुड्याला जायचं म्हणून गावी आला आणि इकडे मंजुश्रीच्या बारका मामा दारू पिऊन तिच्या आईला म्हणाला की मुलाला नोकरी लागेल असं ते म्हणतात, पण नाहीच लागली तर आपल्याला फसवलं असं होईल की नाही.
आणि ती फाईलमधली कागदं तरी ओरिजिनल आहेत ना? आता असं सगळं मंजुश्रीची आई ऐकून घाबरली आणि तिच्या भावाचं ऐकून ती जशीच्या तशी आदल्याच रात्री अजयला म्हणाली आणि अजयने सांगितलं विजयला. आता अजून कुणी जेवलं सुद्धा नव्हतं विजयच्या घरी. सगळे तसेच नाराज झाले आणि विजय खूप शिव्या द्यायला लागला मंजुश्रीच्या आईला. भाऊ, ही म्हातारी ना खूप चॅप्टर आहे. ही काय शिकलेली आहे का हो? हिला काय कळतं कागदपत्रातलं? ही सुद्धा तुमच्या सासूसारखी दीडफुटीच आहे. आता मंजुश्रीच्या आईची उंचीसुद्धा कमीच होती, त्यामुळे दुसरी होणारी सासूसुद्धा दीडफुटी नंबर दोन झाली. विजयची उंची पाच पॉईंट सात होती, मंजुश्रीची पाच पॉईंट सहा होती. दोघेही उंचीला अनुरूप होते. मग विजय मंजुश्रीच्या आईला तुळशीच्या कट्ट्यावर साखरपुड्याच्या आदल्या दिवशी खूप बसून शिव्या घालत होता. ती म्हातारी सहजासहजी लग्न होऊन द्यायची नाही, तिला मुलगीच द्यायची नाही बघा, सारखी तळ्यात मळ्यात करत असते. आता हे सगळं साखरपुड्याच्या आदली आदल्या रात्री सुरू होतं. मंजुश्रीचा मामा असं म्हणाला, कारण त्याला वाटायचं की आता या पाहुण्यांनी पुन्हा माझ्याकडे यावं, मला क्रेडिट द्यावं, खिशामध्ये शे दोनशे रुपये टाकावेत. तो लहान मामा जरा खूपच नालायक होता. जसं सुपारी फुटली तसा विजय अजयचा आणि मंजुश्रीच्या भावाचा परस्पर कॉन्टॅक्ट सुरू होता ना, हे त्याला खपलं नाही. त्याला वाटायचं की अजय विजयनं पहिलं माझ्याकडे यावं आणि मग तिकडे जावं कॉन्टॅक्ट करायला, आणि माझी बहीण मी सांगितल्याशिवाय मुलगी देणार नाही असा त्याला ठाम विश्वास होता. आणि आता मंजुश्रीच्या आईचीच मध्येच आता कोंडी होणार होती. एकीकडे भाऊ जे सतत सपोर्ट करतात आणि दुसरीकडे तिची मुलं. आणि उद्याचा साखरपुडा बहुतेक कॅन्सल झाला असं परस्परच समजून विजयच्या घरी सगळे दुसऱ्या दिवशी निवांत उठले. विजय तर नाराज होताच, पण त्याच्या घरचेही नाराज होते. त्याच्या भावकीला मात्र छान वाटलं, कारण त्यांना तर जेवढा यांचा अपमान होईल तितकं बरं वाटायचं. आणि विजय म्हणाला, आता मला कळलं की हिचा पहिला साखरपुडा का मोडला. काही पण म्हणा, पण माणसंच नालायक आहेत.
आता विजय खूप चिडला होता आणि इकडे विजयने टेन्शन घेतलं होतं मंजुश्रीच्या आईच्या बोलण्याचं, आणि आता परत गेल्यावर लोकांना काय सांगायचं असं त्याला वाटलं. आणि तिची आई अशी होतीच बरं का, सगळं ठरलं म्हटल्यावर एकदाची त्या विषयाला कुलूप लावून बंद करतच नव्हती. पुन्हा पुन्हा त्याची चर्चा करायची आणि विषयाला तोंड फोडायची. फक्त हाच विषय नाही तर सगळेच विषय, आणि समोरच्याला हवालदिल करून टाकायची. तिनं तसंच केलं होतं मंजुश्रीला पिरियड्स आले नव्हते म्हणून. पण मंजुश्री अशी नव्हती, ती शब्दाची पक्की होती. एकदा ठरलं ना लग्न करायचं, करणार म्हणजे करणार, मग काय का होईना असं म्हणायची ती. पण शेवटी तीही आईच होती, मुलीच्या भविष्याची तिलाही चिंता असणारच ना. आणि दुसऱ्या दिवशी साखरपुडा कॅन्सल झाला म्हणून अजय त्याच्या नोकरीच्या ठिकाणी निघाला सकाळच्या साडेदहा वाजता. आणि विजय म्हणाला, मला सुद्धा स्टँडवर सोडा, मी पण जातो परत. आणि आता पुन्हा नव्या जोमाने दुसऱ्या मुली बघायला सुरुवात करायची होती. आणि मंजुश्रीच्या घरी मात्र साखरपुड्याची तयारी सुरू होती.
आणि आता इतक्याशा बोलण्यावरून पाहुणे गैरसमज करून घेतील असं तिच्या आईला वाटलंच नव्हतं. ती आपली सहज बोलली होती. मग मंजुश्रीच्या भावाने जिलेबी विकत आणली आणि घरीच मसाल्याचा भात बनवला. तो सुद्धा कोणी बनवला तर मंजुश्रीनेच बनवला. स्वतःच्या साखरपुड्याचा भात स्वतः बनवला शेजारच्या एका बाईच्या मदतीने. मग जिलेबी भात आणि आमटीचा बेत केला. आता लोकांना बसायला घरात कुठे जागा होती, तर सगळ्या लोकांना बाहेरच्या स्वतःच्या अंगणात आणि इतरांच्याही अंगणात मोठ्या जांभळीच्या झाडाखाली बसायला सोय केली. आता मंजुश्री, तिला फुलांची खूप आवड आणि त्यातल्या त्यात मोगरा म्हटलं की तिचा जीव की प्राण. ती जेव्हा कॉलेजला जायची ना तेव्हा काही अंतर चालत जायची, तिथून बसनं जायची. मग जाता जाता एका घरी खूप फुलं असायची, गुलाबाची, मोगऱ्याची, आणि तिला तिथून फुलं घेण्याची सूट होती. ती ज्या रस्त्यानं जायची त्याच्या आणि फुलवाल्या घराच्या मध्ये एक मोठा पाण्याचा कॅनल होता आणि त्या कॅनलवर एक लाकडाचा ओंडका टाकलेला असायचा इकडून तिकडे जाण्यासाठी. तर मंजुश्री त्या लाकडाच्या ओंडक्यावरून डोंबाऱ्याची मुलगी तारेवर कशी कसरत करते तशी कसरत करून फुलांसाठी तिथपर्यंत जायची. पण रोज फुलं लावायची आणि कॉलेजला जायची. मग आत्ताही ती स्वतः सायकलवर सकाळी सकाळी जाऊन मोगऱ्याची फुलं घेऊन आली. कोणाला कामं सांगत बसायची, मी आता नवरीच आहे, मग माझ्या हाताखाली सगळ्यांनी करा आणि मी रुबाब करेल, असली भानगड तिच्याकडे नव्हती. कोणाला ती विनंती करत बसायची सवय नव्हती तिला. स्वतःच फुलं आणली, स्वतःच त्याचा गजरा बनवला आणि आता ती साखरपुड्यात तो गजरा घालणार होती. पण आणखीन एक पंचायत झाली. तिला तिचे थोडेसे केस कट करायचे होते, पण म्हणून ती पार्लरमध्ये गेली आणि त्या पार्लरवाल्या बाईने खूप केस कमी केले आणि तिला तिचा खूप राग आला. तिला तर लांब सडक केस आवडायचे, पण ह्या बिनडोक बाईनं काहीच न विचारता वर वर कट करत गेली आणि उगीचच थोडासा शेपटा ठेवला. आणि तेव्हापासून तिनं पार्लरला राम राम ठोकला तो आजपर्यंत. आणि आता साखरपुडा होता आणि काय करायचं, लोक काय म्हणतील की किती छोटे केस आहेत मुलीचे, असं तिला वाटलं. मग इकडे तर अजय विजय आपल्या मार्गाने निघाले होते. आई वडील शेतात गेले होते. गाडीवर मागं बसून विजय खूप शिव्या घालत होता मंजुश्रीच्या आईला आणि मामाला. त्यांच्या आईला टांगेवाला, डुक्कर, गाढव, माकड, कुत्रा सगळं लावून झालं. आणि मंजुश्रीच्या भावानं अजयला फोन केला आणि फोन बघून अजय म्हणाला, विजय जरा शांत बस, तिच्या भावाचा फोन आहे. आणि तिचा भाऊ म्हणाला, पाहुणे अहो कुठपर्यंत आलाय, आमची तयारी झाली साखरपुड्याची. आणि हे ऐकून दोघांना कानावर विश्वास बसेना. आणि अजय लगेच खुश होऊन म्हणाला, हो का, आलो आलो, अहो ते काय आहे ना, आमची बहीण यायची होती म्हणून थांबलो होतो, आम्ही अर्ध्या रस्त्यात आहोत. लगेच गाडी माघारी वळवली, धावाधाव करून एक क्रुझर ठरवली. जे घरी सापडले ते चुलते चुलता चुलते
चुलत भाऊ आणि आई वडील क्रुझरमध्ये कोंबले. रस्त्यात येता येताच अजय पटकन दुकानात गेला. पैंजण घेतलं, हिरवी साडी घेतली, तेवढंच घेऊन निघाले. आणि सतत फोन करायचा तिचा भाऊ आणि ते म्हणायचे, आलोय आलोय, अर्ध्या तासात पोहोचतो. पण आता हे खूप लांब असायचे. जवळजवळ दीडशे किलोमीटर अंतर होतं आणि ते पार करत होते. मंजुश्रीला खूप राग आला होता. ती किती तयार होऊन बसली होती आणि हा माणूस आताच इथे यायला थापा मारतोय आणि किती थापाडा असेल ना हा माणूस असं तिला वाटलं. ती मात्र वेळेची परफेक्ट होती. दोन मिनटं म्हटलं की दोनच मिनिटात काम करायची. मग तिचा चेहरा पडलेला होता आणि चिडून म्हणाली, ए दादा, कधी येणार आहेत ते? अजून किती वाट बघू मी त्यांची? आणि तिचा भाऊ हसून म्हणाला, का गं, म्हणजे मुलगा पसंत नाही म्हणतेस पण त्याची वाट बघतेस ना अगदी मनापासून? यालाच तर प्रेम म्हणतात. आणि तिनं आणखीन तोंड फुगवलं आणि म्हणाली, प्रेम आणि त्याच्यावर मी नाही जा. आणि भाऊ म्हणाला, तू नाराज नको गं राहू. तुला शाळा शिकायची आहे ना, तो तुला खूप शाळा शिकवणार बघ आणि तू विजय सरांची मॅडम होणार. आणि तेवढं ऐकूनच ती हसली आणि पुढे शिकायला मिळणार म्हणून हरकून गेली. मग आता बारा वाजता येणारे पाहुणे तीन वाजता आले. चहापाणी झालं, दारात पोत्याचं पाल पसरलं, त्यावर दोन पाट टाकले. पाहुण्यांची वाट बघून बघून कंटाळून उसाच्या शेतात पाणी पकडायला गेलेला आणि साखरपुड्याला आलेला ब्राह्मण पुन्हा बोलवून आणला. नशीब त्याचं शेत जवळ होतं. आणि मंजुश्रीला साडी घालायला दिली. आणि हे काय, ब्लाऊज पीस नाही, परकर नाही, गंध पावडर नाही, कंगवा आरसा काहीच नाही, पैंजण आणि साडी फक्त. आता पहिल्या साखरपुड्यात मंजुश्रीला दीड तोळ्याची चेन मिळाली, मेकअप किट मिळालं आणि ही माणसं सुशिक्षित नोकरदार आहेत, निदान यांनी काहीतरी आणावं की अंगठी वगैरे अशी तिची अपेक्षा होती. पण कशाचं काय, असलं काहीच नव्हतं. तरीही ती गप्प बसली. पण तिची आई वैतागली आणि कालवा करून म्हणाली, साधा परकरसुद्धा आणता आला नाही तुम्हाला. तुमच्या घरात बायका आहेत की नाही? मुलीनं साडी कशावर नेसायची? आता तुम्हीच सांगा. आणि तिची नणंद आई खजील झाल्या आणि त्यांचा उतरलेला चेहरा पाहून मंजुश्रीच म्हणाली, आई, आपल्याकडे परकर नाहीत का? कशावर नेसायची म्हणजे? मी ॲडजस्ट करेल, बोलू नकोस. आणि आत्तापासूनच मॅडम सासरची साईड घ्यायला लागल्या होत्या हे आईला कळलं. मग दोघेही एकमेकांच्या पाटाशेजारी बसले आणि तिच्या केसातून येणाऱ्या मोगऱ्याचा सुगंध त्याच्या हृदयात गेला आणि ती आणि तो मोगरा दोन्ही त्याच्या मनात कायमचे बसले. मग त्यानं आणलेली भावकीतली माणसं तिला वाकून वाकून बघायची. बायका यायच्या, हळदी कुंकू लावून साखर चारून जायच्या आणि जसं जसं तिला कुंकू लावलं जाईल तसतसा तिचा गोरा चेहरा खूप सुंदर दिसायचा. त्याच्या चुलत्याने तिच्या कपाळाला रुपयाचं नाणं लावलं. मग दोघांच्या हातात हार दिले, पण फक्त पकडण्यासाठी. पुढचं अजून ब्राह्मणानं काही सांगितलं नव्हतं, कारण हे हार कोणीतरी एखादी महिला आणि एखादा पुरुष त्या दोघांना घालणार होते. आत्ताच एकमेकांना घालायचे नव्हते. आणि विजयला काहीच माहीत नव्हतं. त्यानं सरळ हार घेतला आणि मंजुश्रीच्या गळ्यातच घालायला गेला. तशी मंजुश्रीची आई ओरडली, ओ आत्ताच कुठे हार घालताय, थांबा जरा, इतकी कसली घाई झाली. तसे सगळे हसले आणि विजय ओशाळला आणि पुन्हा थोडा हसून तिच्याकडे तिरक्या नजरेने बघत आपला विनोदी स्वभावानुसार पंच मारत म्हणाला, पहिला साखरपुडा आहे ना माझा, म्हणून असं झालं.
आणि आता मंजुश्रीला वाटलं, म्हणजे तिचा आधीचा साखरपुडा मोडला म्हणून मला हा टोमणा मारला की काय या माणसानं, कारण तिचा तर दुसरा साखरपुडा होता. आणि हृदयात मनात बसण्या अगोदरच पुन्हा हा टॉम या जेरीच्या डायरेक्ट दुसऱ्यांदा डोक्यात गेला.